Hello guys, Shri Swami Samarth. तर आज आहे वटपोर्णिमा आणि आज सकाळची कामं पटकन उरकून घेतली. आज जास्त घाई असल्या कारणाने म्हटलं आज लवकर पटकन उरकून घ्यावं. तर आज देवाची पूजा म्हटलं पंचामृताने स्नान घालावं म्हणून एका ताटामध्ये त्यांना घेतलं आणि खाली बसूनच म्हटलं आज स्नान घालावं. तर मग एका ताटामध्ये घेऊन मी खालीच देवांना स्नान घातलं, पंचामृताने व्यवस्थित धुवून काढले आणि आंघोळ घालून एका वस्त्रावरती त्यांना सुकण्यासाठी ठेवले. तोपर्यंत मग म्हटलं की आता मंदिर साफ करावं, कपडा चेंज करावा म्हणून मग काय केलं, तो कपडा काढून घेतला आणि व्यवस्थित मंदिर जे आहे तर ते पुसून घेतलं. कारण काय होतं, डेली आपण मंदिर पुसत नाही, समजा चार पाच दिवसांनी असं आपण पुसून घेतो, परंतु आज पौर्णिमा होती आणि म्हटलं चला आता कपडा तर चेंज करायचाच आहे. ऑलरेडी चार पाच दिवस झाले होते, त्यामुळे मग व्यवस्थित पुसून घेतलं आणि दुसरा कपडा अंथरला. आणि सणाच्या दिवशी तर डेली जरी कपडा नाही चेंज झाला तरी चालेल, परंतु चार पाच दिवसाला, तीन चार दिवसाला किंवा सणाच्या दिवशी आवर्जून कपडा हा चेंज करावा. त्याने काय होतं, वेळीवेळी म्हणजे कपडा धुण्यात जातो आणि अगदी व्यवस्थित कपडा राहतो, जास्त खराब होणार नाही याची आपण काळजी घेत असतो. तर मग इथे मी कपडा अंथरला आणि जी देव सुकण्यासाठी ठेवले होते तर ते देव पूर्णपणे व्यवस्थित त्यावरती परत ठेवले आहेत. आणि माझ्याकडे गंध लावण्यासाठी मी लाकडी चंदन देखील घेतलेले आहे, परंतु आज जराशी घाई असल्या कारणाने मी लाकडाचं चंदन न उगाळीत बसण्यापेक्षा तर एक कोरडं चंदन देखील माझ्याकडे आहे, तर मग त्याचा गंध करून मी कधी कधी अशी घाई असले ना तर मग मी त्याचा गंध करून लावत असते. तर मग मी ते कोरड्या कोरडा चंदन एका वाटीमध्ये घेतला आणि त्याचाच गंध करून आज चंदनाचा गंध करून देवांना लावला, जेणेकरून पटकन माझे कामं उरकतील यासाठी. तर अशा पद्धतीने मी पटकन म्हणजे देवपूजा करून घेतली की जेणेकरून मला पुढचे देखील कामं करता येतील. आणि फुलं मी आणले नव्हते, तर छोटू बाहेर जाणार होता, तर मग त्याला मी फुले सांगितली होती, तर तो घेऊन आल्याच्या नंतरूनच देवाला फुले ठेवीन. आणि मग मी तोपर्यंत उंबरठ्याची पूजा करून घेतली, व्यवस्थित दरवाजा उंबरठा पुसून घेतला, हळदी लेपन केले आणि पूजा करून थोडीशी रांगोळी काढली. तोपर्यंत छोटू देखील फुले घेऊन आला आणि मग फुले वाहिली. तर त्यानंतर मी केली गॅसची पूजा. गॅसची पूजा केली की एकदम घरात असे प्रसन्न वाटते आणि थोडंसं भिंतीवरती देखील स्वस्तिक काढलं आणि त्यानंतरून स्वयंपाकाला सुरुवात केली.
मग स्वयंपाक झाला आणि स्वयंपाक झाल्याच्या नंतरून देवाला नैवेद्य दाखवला आणि नैवेद्य दाखवून झाल्याच्या नंतरून मग आम्हाला मंदिरात जाण्यासाठी मी तयारी केली. देवाचे ताट वगैरे तयार केले आणि तयार करून मग आम्ही मंदिरामध्ये गेलो. तर देवाला इथे नैवेद्य दाखवलं तर नैवेद्यामध्ये जास्त काही नाही केले मी, तर आमरस पुरी, थोडेसे भजे काढले होते आणि आलूची भाजी म्हणजे बटाट्याची भाजी, भजी आणि कुरडई पापड असंच थोडासा स्वयंपाक केला होता. कारण मला देखील थोडीशी सर्दी झालेली होती आणि यांना देखील, तर म्हटले की पुरणपोळीचा स्वयंपाक कोण एवढं जेवणार नाही, त्यामुळे मग मी नॉर्मलच स्वयंपाक बनवला आणि मग आम्ही गेलो वडाला. तर वडाकडे गेल्याच्या नंतरून वडाची पूजा केली, तिथे अगदी व्यवस्थित पूजा झाली आणि मग धाग्याने सात फेरे मारल्या आणि मग वट्या वगैरे भरून झाल्याच्या नंतरून तिथे मग सर्वांच्या गाठीभेटी झाल्या आणि सर्व पूजा वगैरे आवरल्याच्या नंतरून मग सर्व मैत्रिणीशी थोड्याशा गप्पा बिप्पा झाल्या आणि मग आम्ही परत घराकडे परतलो.
आणि मग सर्व सुवासिनींना हळदी कुंकू झाले, हळदी कुंकू केलं, सर्वांच्या वट्या भरल्या.
मग घरी आल्याच्या नंतरून जो थोडा फार राहिलेला स्वयंपाक होता तर तो देखील कंप्लीट करून घेतला, कारण हे ड्युटीवरून येतात तर थोडे उशिरा येतात, त्यामुळे मग यांना गरम गरम स्वयंपाक लागतो. तर मी भजी आणि जी पुरी आहे तर ती नंतरूनच गरम गरम काढली आणि मग राहिलेला स्वयंपाक केल्याच्या नंतरून मग आम्ही जेवण केले. तर अशा प्रकारची वटपौर्णिमा साजरी झाली. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. तर भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब आणि तुमची कमेंट्समध्ये हजेरी द्या. श्री स्वामी समर्थ.